नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. विविध जातीचे पशु या ठिकाणी प्रदर्शनासाठी आणलेले आहेत. त्यापैकीच एक कमांडो रेडा मुर्रा जातीचा आहे. थोडक्यात आपण त्याची माहिती जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी सयाजी अमित शिंदे. आमचं गाव उरुळी कांचन. तर हा मुर्रा जातीचा रेडा आहे. याला आपण लहानापासून मोठा आपल्याच इथे केला आहे. ही ब्रीड तुम्हाला हरियाणा येथे पाहायला भेटेल.
आणि ह्याची खाद्याबद्दल काय सांगा?
आता ह्याचं खाद्य हा 6 ते 7 डझन अंडी खातो, 60 ते 70 किलो ओला चारा आणि 10 ते 15 लिटर दूध तो पितो.
ह्याचा कशासाठी वापर केला जातो?
हा ब्रीडिंगसाठी आपण याचा वापर करतो. तर तीच त्याची खासियत आहे. आणि ती जी मुर्रा ब्रीड आहे ती ब्रीडिंगसाठी जाणली जाते, म्हणजे जास्त करून लोक मुर्राच घेतात ब्रीडिंगसाठी.
ह्याचं वजन वगैरे काय सांगा?
ह्याचं वजन 1.5 टन आणि ह्याचं वय 3.5 वर्ष. हो.
मग महाराष्ट्रात आणि किंवा महाराष्ट्राच्या बाहेरही कुठं जात पाहायला भेटतं?
ही तुम्हाला हरियाणाला पाहायला भेटेल जात. हो.
ह्याचं वैशिष्ट्य काय सांगितलं?
ही तुम्हाला हरियाणाला ब्रीड भेटती. प्लस ह्याची जी ब्रीड आहे ती ब्रीडिंगसाठी चांगली आहे, म्हणजे खास करून ही ब्रीडच शेतकरी लोक जास्त हे करतात ब्रीडिंगसाठी. त्याचे जे वडील होते कमांडर, ते त्यांनाही आपण कृषिकला आणलं होतं 2018ला. तेही इथं चॅम्पियनच होते आणि ते अजून हरियाणाला आणि पंजाबला 11 वेळा चॅम्पियन होते. त्यांचाच मुलगा आहे.
ठीक आहे.
धन्यवाद.